Shri Siddhanath textiles घेऊन येत आहे रक्षाबंधनासाठी खास ऑफर. त्यामध्ये साडीच्या भरपूर व्हरायटी, सिरोस्की पैठणी, मुनिया पैठणी, आरीवर्क पैठणी, डोला सिल्क यासारख्या असंख्य साड्यांच्या व्हरायटी, तेही होलसेल रेटमध्ये. त्याचबरोबर एक हजार नऊशे नव्याण्णव रुपयाच्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट मिळवा व चार हजार नऊशे नव्याण्णव रुपयाच्या खरेदीवर चांदीची राखी फ्री मिळवा. आमचा पत्ता देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal, जिल्हा sangli. संपर्क शून्य तेवीस एक्केचाळीस एकोणतीस नव्वद अठ्ठ्याण्णव, मोबाईल नंबर एक्क्याऐंशी सत्याहत्तर पंच्याण्णव नऊ शून्य शून्य चार.
इस्लामपूर शहरातील ज्ञानेश्वर पवार याच्या टोळीवर मोका अंतर्गत कारवाई. इस्लामपूर शहरात विनोद माने उर्फ वडर याचा खून करणाऱ्या दहा आरोपींना मोका लावला. इस्लामपूर शहरात काही वर्षांपासून सतत गुन्ह्यांची मालिका करणाऱ्या तसेच शहरांमध्ये विनोद माने उर्फ वडर याचा खुनाचा प्रयत्न केलेल्या गुन्ह्यात विशेष police महानिरीक्षक कोल्हापूर सुनील फुलारी यांनी ज्ञानेश्वर उर्फ ज्ञानेश भीमराव पवार याच्यासह दहा जणांच्या टोळीला मोका अंतर्गत कारवाई करण्याची मंजुरी दिली आहे. यामुळे इस्लामपूर शहरात गुन्हेगारी करणाऱ्या टोळ्यांना चारशे वीसचा झटका देऊन गुन्हेगारी करणाऱ्यांचे कंबरडे पोलिसांनी मोडले आहे. वाळवा तालुक्यातील इस्लामपूर येथे एक संघटित गुन्हेगारी टोळी निर्माण झालेली होती. टोळी प्रमुख ज्ञानेश्वर उर्फ ज्ञानेश भीमराव पवार व टोळीतील सर्व सदस्य स्वतःच्या उपजीविकेसाठी कोणताही कायदेशीर समाजमान्य कामधंदा करीत नाहीत. या टोळीचे कार्यक्षेत्र इस्लामपूर परिसरात आहे. ज्ञानेश पवार याच्या टोळीकडून सन दोन हजार अठरा ते दोन हजार पंचवीस पर्यंत आज अखेर सतत गुन्ह्यांची मालिका केली आहे. या टोळीने त्यांचे वर्चस्व टिकविण्यासाठी, आर्थिक फायद्यासाठी व इतर लाभ मिळविण्याच्या उद्देशाने संघटित गुन्हेगारी टोळी प्रमुख म्हणून संघटनेच्या वतीने एकट्याने किंवा संयुक्तपणे दहशत व हिंसाचाराचा उपयोग करून खुनाचा प्रयत्न, घरफोडी करणे, जबरी चोरी करताना दुखापत करणे, बेकायदेशीर जमाव जमवून हल्ला करणे, घर अतिक्रमण करून जबरी चोरी करणे, हत्यार आणि मारहाण करून गंभीर दुखापत करणे, बेकायदेशीर खाजगी सावकारी करणे, अनुसूचित जाती व जमातीमधील लोकांना जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करणे, बेकायदेशीररित्या पळवून घेऊन जाणे, सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान करणे, महिलांना छेडणे व त्यांच्या मनास लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य करणे, चोरी करणे, शिवीगाळ, मारहाण व जीवे ठार मारण्याची धमकी देणे इत्यादी गंभीर स्वरूपाचे गुन्हे केलेले आहेत. हे गुन्हे टोळीने स्वतःचे वर्चस्व निर्माण करण्यासाठी व आर्थिक फायद्यासाठी केलेले आहेत. ही टोळी आर्थिक फायद्याच्या जोरावर परिसरात वर्चस्व प्रस्थापित करीत आहे. या टोळीने त्याची दहशत निर्माण केलेली आहे असे तपासात निष्पन्न झाले आहे. त्यामुळे या टोळीविरुद्ध Maharashtra संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियमाखाली वाढीव कलमे लावण्याकरिता अप्पर police अधीक्षक sangli यांच्याकडून प्राप्त करून घेऊन सदरचा प्रस्ताव police निरीक्षक संजय हरगुडे, इस्लामपूर police ठाणे यांनी police अधीक्षक संदीप घुगे यांच्याकडे सादर केला होता.
police अधीक्षक sangli यांनी सदर प्रस्तावाचे बारकाईने अवलोकन करून विशेष police महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्र यांच्याकडे मोका कायद्यातील कलमाचा अंतर्भाव करण्याकरिता मंजुरी मिळणेकामी मोक्का कलम अन्वये अहवाल सादर केला होता. विशेष police महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्र सुनील फुलारी यांनी सदर प्रस्तावाचे काळजीपूर्वक अवलोकन करून संघटित गुन्हेगारीचा बिमोड करण्याच्या दृष्टीने सदर गुन्ह्यातील टोळी प्रमुख ज्ञानेश्वर उर्फ ज्ञानेश्वर भीमराव पवार वय चोवीस राहणार किसान नगर इस्लामपूर, चेतन पांडुरंग पवार वय चोवीस राहणार नवीन बहेनाका इस्लामपूर, पंकज नामदेव मुळीक राहणार अक्षर कॉलनी इस्लामपूर, प्रतीक उर्फ गणेश महादेव पालकर वय चोवीस राहणार यल्लमा चौक इस्लामपूर, युवराज दयानंद कुंभार वय तेवीस राहणार हनुमान नगर इस्लामपूर, रोहन उर्फ वैभव सुभाष कांबळे वय चोवीस राहणार के बी पी कॉलेज इस्लामपूर, किसन उर्फ सोन्या संजय कुचीवाले वय अठरा राहणार माकडवाले गली इस्लामपूर, प्रेम उर्फ विश्वजीत सुभाष मोरे राहणार मार्केट यार्ड रोड इस्लामपूर. तर या प्रकरणातील प्रथमेश सनकाप्पा कुचीवाले राहणार माकडवाले गल्ली इस्लामपूर, गुरुदत्त राजेंद्र सुतार राहणार दगडी बंगला इस्लामपूर, तालुका वाळवा, जिल्हा sangli हे दोघेजण फरार आहेत. या दहा जणांना मोका अंतर्गत कारवाई करण्याची मंजुरी मिळालेली आहे. विशेष police महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्र सुनील फुलारी यांनी आगामी गणेशोत्सव व स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका शांततेत पार पडण्याच्या व गुन्हेगारी वृत्तीस आळा घालण्याच्या उद्देशाने मोका परवानगी देऊन इस्लामपूरमधील संघटित गुन्हेगारी टोळीचा कणा मोडला आहे. अशाच प्रकारे संघटित गुन्हेगारी करणाऱ्या टोळ्यांवर यापुढे बारीक नजर ठेवून त्यांना कायदेशीररित्या कायमस्वरूपी नेस्तनाबूत करण्यासाठी कडक कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास उपविभागीय police अधिकारी इस्लामपूर विभाग अरुण पाटील यांच्याकडे वर्ग करण्यात आला आहे. या कारवाईमध्ये विशेष police महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्र सुनील फुलारी, police अधीक्षक संदीप घुगे, अप्पर police अधीक्षक कल्पना बारवकर यांच्या देखरेख व मार्गदर्शनाखाली police निरीक्षक संजय हरगुडे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे police निरीक्षक Satish Shinde, police head constable Basavaraj Shirguppi, Deepak Gatte, सहाय्यक police फौजदार गणेश झांजरे, अरुण कानडे, सुशांत बुचडे यांनी या कारवाईत सहभाग घेतला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे news चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.
आता शहरासारख्या आधुनिक उपचारांची सोय थेट आपल्या गावात. आशीर्वाद मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, kavathemahankal. आरोग्याचं योग्य ठिकाण. अनुभव संपन्न तज्ज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली उपचार. उपचार करत आहेत डॉक्टर आलमगीर अ मुजावर, एम एस आयुर्वेद शल्य, आयुर्वेद शल्यचिकित्सेत विशेष कौशल्य. मूळव्याध, भगंदर, गुदद्वार विकार, पोट विकारांवर शंभर टक्के उपचारांची खात्री. उपलब्ध सेवा: अत्याधुनिक लेझर मशीनने वेदनारहित उपचार, दुर्बिणीद्वारे तपासणी, अचूक निदान, योग्य उपचार. शस्त्रक्रिया विभाग, आयुर्वेदिक व होमिओपॅथिक उपचार.
मानसोपचार, कान नाक घसा विकार, पोटदुखी, जळजळ, अपचन यावर खास उपचार व सल्ला. आमचा पत्ता दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, kavathemahankal. संपर्क अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याण्णव शून्य सहा अठ्ठ्याण्णव. शहरात जाण्याची गरज नाही, आता तज्ज्ञ उपचार तुमच्या दारी. आरोग्य सांभाळा, उपचार घ्या, तेही अनुभवी डॉक्टरांकडून.